आपण पाहतो सध्या देशाच्या राजधानीमध्ये राजकीय वातावरण बरंच तापलेलं आहे. बरं, राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde आणि uddhavthakre हे एकाच वेळेला delhiमध्ये असणार आहेत. eknathshinde यांच्या delhiच्या फेऱ्या बऱ्याच वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे राजधानी delhiमध्ये नक्की घडतंय काय या प्रश्नांचा आज वेध घेणारा हा आमचा स्पेशल रिपोर्ट. माजी मुख्यमंत्री uddhavthakre आणि उपमुख्यमंत्री eknathshinde delhi दौऱ्यावर आहेत. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी इंडिया आघाडीची बैठक राजधानी delhi इथं बोलावली आहे. या बैठकीला महाराष्ट्रातून uddhavthakre आणि शरद पवार उपस्थित राहणार आहेत. याच बैठकीत इंडिया आघाडीचा उपराष्ट्रपतीपदाचा उमेदवार ठरवला जाईल असं बोललं जात आहे. दिवस पहिला 6 ऑगस्ट शरद पवार यांची 6 जनपथ या delhiमधील निवासस्थानी भेट घेणार. पक्षाच्या सर्व खासदारांसोबत संजय राऊत यांच्या निवासस्थानी बैठक. दिवस दुसरा 7 ऑगस्ट सकाळी 10 वाजता खासदार संजय राऊत यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद. सकाळी 11 वाजता संसदेतील पक्षाच्या कार्यालयाला भेट देणार. त्यानंतर संसदेत काही नेत्यांच्या भेटीगाठी. संध्याकाळी 7 वाजता राहुल गांधी यांनी आयोजित केलेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थिती.
बघा, इंडिया आघाडीची बैठक तर आहेच, त्याचसोबत आमच्या खासदारांची देखील बैठक आहे. अनेक मित्रपक्ष भेटतील. आम्ही देखील प्रयत्न करतोय काही मंत्री भेटतात का स्थानिक विषय मांडण्यासाठी, म्हणजे मी पण उद्धव साहेबांना राहुल गांधी यांचं निमंत्रण आलं होतं जेवणासाठी, तिथे आम्ही चाललो.
delhiमध्ये जाऊन राहुल गांधींशी जेवणं हे मनसेला कितीपत रुचेल मला माहीत नाही, कारण याच राहुल गांधींनी आपल्या महाराष्ट्राची अस्मिता असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांवर हीन पातळीची टीका केलेली होती. जे eknathshinde साहेबांवर टीका करत होते की delhiला जाऊन eknathshinde साहेब निर्णय घेत आहेत, आता हे delhiला निघालेले आहेत, त्याच्यामुळं हे काँग्रेसला विचारूनच निर्णय घेतात.
uddhavthakre यांचा delhi दौरा आणि उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक यामुळे इंडिया आघाडीच्या भेटीला महत्त्व प्राप्त होत आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये uddhavthakre आणि शरद पवार काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. उपराष्ट्रपतीपदासाठी जर मराठी उमेदवार देण्यात आला तर शरद पवार आणि uddhavthakre एनडीएच्या बाजूने मतदान करण्याची शक्यता, तर दुसरीकडे हिंदुत्ववादी विचारसरणीच्या नेत्याला भाजपने संधी दिली तर शिवसेना UBT पाठिंबा देऊ शकते. त्यामुळे हे दोनही पक्ष भाजपच्या अधिक जवळ जाताना या निवडणुकीच्या निमित्ताने पाहायला मिळू शकतात.
की श्री राहुल गांधी यांनी 7 तारखेला त्यांच्या निवासस्थानी UPAची बैठक म्हणजे इंडिया ब्लॉकची बैठक बोलावली आहे आणि त्या बैठकीला सगळे प्रमुख नेते उपस्थित होत आहेत. आता बहुतेक त्यांना त्यांच्या मनामध्ये काय भय निर्माण झालं या आमच्या बैठकीमुळे, त्याच्यामुळे मोदीजींनी एनडीएची बैठक आज बोलवली. त्यांचा हा जुना कार्यक्रम आहे, पण त्याच्यामुळे आमच्या बैठकीला काय परिणाम होणार नाही.
एकीकडे राजधानी delhi मध्ये uddhavthakre यांच्या दौऱ्याची चर्चा सुरू असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा राजधानी delhi दौऱ्यावर आहेत. यावेळी eknathshinde पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार असं सुद्धा कळतंय.
दुसऱ्यांदा eknathshindeंचा देखील delhi दौरा आहे, कसं पाहता या दौऱ्यात?
त्यांच्या delhi दौऱ्यासोबत गावाला किती वेळा गेलेत हे देखील पहा. आपण 15 दिवसांतून चंद्र वेगळं वेगळं बदलतच असतो.
उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते असलेल्या eknathshinde यांच्या delhiच्या फेऱ्या बऱ्याच वाढल्यात. राज्यामध्ये सुरू असलेल्या घडामोडी पाहता शिंदे अस्वस्थ असल्याची चर्चा सुद्धा आहे. त्यामुळेच गेल्या काही दिवसात शिंदे वारंवार delhi गाठत असून भाजप श्रेष्ठींच्या भेटीगाठी घेत आहेत. Shivaji Kale, Pudhari news, Delhi.